क्षेत्र विशेष करून जळगाव जिल्ह्यातील उसावळ तालुका आणि विधानसभा क्षेत्र त्यातील काही लोक नेपाळात घेण्यासाठी यात्रे होऊन गेले होते देवदूर्शनासाठी गेले होते आणि आज ते जात असताना तिथे तानाहू जिल्हा आहे नेपाळमध्ये ते आणि तिथे जाताना डोंगरावरच जावं लागतं खूप गर्व आहे वळण नसतं आहे आणि तिथे बस जी उत्तर प्रदेशमधून त्यांनी घेतलेली होती ती बस पूर्ण ती त्या दरीमध्ये कोसळली खाली नदीचा फ्लो खूप तीव्र आहे तिथला प्रवाह आणि त्या नदीमध्ये ही बस गेली आणि तिथे खूप लोक जखमी झालेत काही चार लोक तिथे मिसिंग आहेत नऊ लोकांना आता हॉस्टेल्स करायला गेलेलं आहे बारा लोकांना मिलिटरी तिथून काढलेलं होतं इकडे दुसऱ्या शिफ्ट केलेलं आहे आणि अठरा लोकांच्या बाबतीमध्ये काहीतरी शंका आहे आणि मी सांगणार नाही की त्या अठराच्या अठरा त्या ठिकाणी मृत्यू जातं काय पण अजून आम्ही दिल्लीला एम एस सीशी बोललो आम्ही तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांशी बोललो तिथले मिल्ट्रीचे अधिकारी आहेत त्यांच्याशी आमचा संपर्क झाला पण अजून एक्झॅक्ट आकडा समोर येत नाही कारण ती दरीमध्ये खाली गाडी पडलेली आहे आणि तिथून जे यात्री आहेत अफगाणिस्तान आहेत त्यांना काढण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे पण आमचा संपर्क त्यांच्याशी आहे इथे कुठेतरी गेलं पाहिजे आपल्याकडून पण तिथे सगळे एन आहेत आणि म्हणून इथून त्या तालुक्यातले आमदार आहेत आमचे संजय सावकारे विधायक आहेत एम एल ए आहेत ते आमचे अमोल जावळे जिल्हाध्यक्ष बी जे पीचे परीक्षित आमचे भुसाळ तालुक्याचे अध्यक्ष आहेत हे तीन चार जणं आता तिकडे भुसावळकडे भुसाळहून इंदोर आणि इंदोरहून विमानाने त्या ठिकाणी निघालेले आहेत रात्री उशिरापर्यंत ते या स्पॉटवर पोहोचतील आणि जे सगळे अडचणीत आमचे लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी मदत करतील